कुस्त्या म्हटलं की पाहणाऱ्याच्या अंगाला मूठभर मांस जास्त येतं बघा. आणि यामध्येच बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात असलेल्या वाघेरा गावामध्ये या कुस्त्या रंगल्या आहेत. या कुस्त्यांचं आयोजन जे करत असतात ते गेल्या 25 वर्षापासून करतात आणि या कुस्त्या आणि ही परंपरा हरिभाऊ बांगर यांनी गेल्या 25 वर्षापासून जपली आहे. यामध्येच श्री संत गुरुवर्य सीताराम बाबा यांच्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त या कुस्त्या रंगल्या होत्या. काल याचं कीर्तन संपलं आणि एकीकडं कुस्त्या सुरू झाल्या. यामध्ये 10 वर्षाच्या पैलवानापासून ते 60 वर्षाचा पैलवान देखील या कुस्त्याच्या मैदानात उतरला होता. यामध्ये जवळपास महिलांच्या कुस्त्या देखील चांगल्याच रंगल्या. यामध्ये अनेकांनी बक्षीस पटकावले, यामध्ये वाहवाह मिळवली, टाळ्याही मिळवल्या. मात्र कुस्त्या खरी रंगत आली यामधील दोन पैलवानाची. यामध्ये एक मानाची कुस्ती म्हणून ही पाहिल्या जाते. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ता मेटे विरुद्ध गणेश मकाळ यांच्यात तुफान ही कुस्ती रंगली. यामध्ये तरी देखील एक चांगला डाव टाकून दत्ता मेटे यांनी ही कुस्ती आपल्या नावे केली आणि विजय मिळवला. यात बक्षीसही मिळवलं. मात्र यामध्ये या कुस्त्या पाहण्यासाठी जवळपास बीड जिल्ह्यातील पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी ह्या कुस्त्या पाहण्यासाठी आले. खरं तर कुस्त्या जास्त होत नाही, पण ज्या होतात त्याला पाहण्यासाठी अख्खा बीड जिल्हा देखील या ठिकाणी जातो. नेहमी दरवर्षी या सप्ताहानिमित्त या कुस्त्या रंगल्या जातात आणि याचं श्रेय हरिभाऊ बांगर यांना नेहमीच जातं, कारण हे स्वतः एक पोलीस कर्मचारी आणि त्यातले त्यात एक पैलवान देखील आहे आणि या परंपरेला त्यांनी आत्तापर्यंत जपलं आहे. कसा डाव रंगला आहे हे आपण पाहतोच आहेत. पहा मग कुस्त्याचा हा रंगलेले डाव.